नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने वाढ पाहायला मिळालेली आहे मित्रांनो. तर काही बाजार समितीमध्ये आठ हजाराच्या वर तुरीचा बाजारभाव पाहायला मिळत आहे मित्रांनो. पहा, पण मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोजचे असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे बार्शी बैराग. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला, नव्या तुरीला दर मिळालेला आहे आठ हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर, जास्तीचा दर सुद्धा आठ हजार तीनशे रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे करमाळा. तुरीचा वाण काळा, काळ्या तुरीला आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे परांडा. आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सात हजार दोनशे रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती सोलापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. तुरीला आवक आलेली आहे सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. तुरीला आवक आलेली आहे दोनशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे सत्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे दोनशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. तुरीला आवक आलेली आहे तीनशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये.